पवार साहेब तुम्हाला नमस्कार तुम्ही भेटलात तुम्हाला बघून आम्हाला आनंद झाला कारण गेल्या सहा महिन्यापासून तुम्हाला आम्ही शोधतोय पवार साहेब कसले साडी वेरी मला वाटला कुठे हिमालयात वगैरे गेलाय काय म्हटलं आम्ही शेतकऱ्यांचा प्रश्न विचारायला लागले आहोत साडी वाढली काय काय बोलणार आहे साहेब तुम्ही आता आम्हाला उत्तरं दिली पाहिजेत तुम्ही कारखान्यात तपासलेला अहवाल आमच्या समोर आहे तुम्ही काल पोलीस स्टेशन मध्ये सांगायला लागला आम्हाला कुठं ठरवायला लागलेला साहेब माझा वैयक्तिक कुठलं नाही आहे माझं कुठल्या कारखानदारा बरोबर वापरलं नाही कुठल्या डेरीवाल्या बरोबर वाकडं नाही दोन वेळी शेतकऱ्यांची बाजूला आम्ही बोलायला लागलो साहेब त्यासाठी तुम्हाला विचारायला लागलं तुम्ही काल सांगताय पोलिसांच्याकडे काय काटा कसा तपासावा हो? भरारी पथकानं त्याच्याबाबत परिपत्रक नाही एसओपी नाही आहे हे एसओपी दोन हजार बावीसचं आहे नोव्हेंबर दोन हजार बावीसचं पत्र यात तुम्हाला सांगितलेलं होतं काटा कसा तपासायचा तुम्हाला बरोबर तेवढंच दिसलं नाही तुमच्याकडे चष्मा दगडी आहे काय दिसत नाही तुम्हाला याच्यामध्ये लिहिलेला आहे कारखाना तपासायला गेल्या साहेब हे साधी गोष्ट नाही आणि हिनी कसा तपासलाय ते पण सांगतो पहिल्यांदा तुम्ही कसा तपासला ते सांगतो हिनी तपासलाय हे समजून चालू हिरो साखर कारखान्याचा वजन ह्याच्यावर ती गाडी आली त्या गाडीची पावती करून दिलेली कारखान्याने कारखान्यानं ती गाडी बाजूला गेली ही प्रोसेस झाली साहेब आल्या तिथं आणि साहेबांनी इथं कागदात लिहिलेलं आहे या अहवालामध्ये लिहिलेलं आहे कसं लिहिलंय तर साहेबांनी तीच गाडी परत आणली काट्यावर उभा केली हा किती पावतीवर किती आहे दहा टन आहे आणि आता अॅक्च्युअल किती आहे दहा टन चला काटा बरोबर शिक्का मारून साहेबांनी लगेच तयार करून दिलं अहो साहेब असं नाही त्याच्यावर वजन ठेवा वजन वजन ठेवानी बरोबर दहा टनाला दहा टन येते का नाही बघा ना तुम्ही त्याच पाकीला कसं काय बघताय कशाला चुना लावला साहेब शेतकऱ्यांना कसं सांगणार आहे आणि तुम्हाला शासनाने काय सांगितलं परिपत्र काय साहेब हे तुम्ही सांगितलेलं आहे कारखाना तपासायला गेल्यावर तुम्ही कसा तपासलाय त्याचं हे साहेब रेकॉर्ड आहे हे रेकॉर्ड आहे तुम्हाला विचारायचं नाही विचारायचं का नाही आहे तो इन्स्पेक्टर इथं काय होत साहेब तसा तपासला असाच तपासला ना गाडीवर गेली गाडी परत आली पहिलं किती वजन होतं नंतर किती वजन होतं सगळ्यांनी प्लस दहा किलो देऊन टाकले तुम्ही काटे बरोबर शेतकरी पण खुश राब राब राम शेतकरी बरोबर ना दोन रुपये नव्वद पैसे किलोवाला तुम्ही सांगताय आम्हाला एकोणतीसशे रुपये पोरं बी खुश आमची चला एकोणतीसशे नऊ ऊस गेला आमचा काटा किती मारला करते आम्हाला मग तुम्हाला सांगितलेलं होतं साहेब साहेब ही खरं तर यांच्यावर तुम्ही कटले दाखल करायला पाहिजे तुम्ही मागच्या महिन्यात गेलेलो पण पोलीस स्टेशनला यांच्यावर केसेस घाला तुम्हाला सांगितलेलं साहेब ऐकाय साहेब हे सांगतो ना हीच पद्धत केली ना साहेब ह्याच्यावर काय करायला पाहिजे मारतील ना लोक अहो इथं शेजाऱ्याची पिंडी मारली कापली एखादी एक्स्ट्रा एक एक तिकडं देऊ पुढे देऊ एखाद्याची एक पिंडी एक्स्ट्रा कापली तर शेतावर भांडण व्हायला साहेब आणि आमची डायरेक्ट तिकडे उचलून यायला लागल्यात टाटा मारून यायला लागल्यात तिथं काल लक्ष्मी पे लक्ष्मीपुरी होतो त्या गवत म्हणजे पन्नास रुपयाला गवताची पिंडी साहेब सात किलो वजन झालं सात किलो सात रुपये किलो न गवत जाते आणि आमचं तीन रुपये किलो नऊ जाते साहेब विचारायला पाहिजे तुम्हाला काटा तुम्ही अशा पद्धतीने केलं तुम्हाला शासनानं नेमून दिलेलं कर्तव्य काय होतं याच्यामध्ये तुमच्या नावाचा उल्लेख आहे तुमच्या विभागाचं परिपत्रक आहे हे सांगते की लोडसेल ते जंक्शन बॉक्स व जंक्शन बॉक्स ते इंडिकेटर पर्यंत सर्व केबल्स अखंड व कुठेही कापलेले अथवा त्यावरील आवरण काढलेल्या नसाव्यात तसेच त्यावर चिकट टेपही लावलेला नसावा आता तुम्ही यात कुठं तपासले सांगा आहे काय साहेब अहो तुम्हाला संधी मिळाली की प्रशासनात आलाय हे चोर लुटारो आहेत ना बाहेरचे सहकाराच्या नावाखाली लुटायला लागल्यात तर थांबायची संधी मिळाली साहेब पुणे लागला असतं म्हातारपणा तुम्हाला आजार शुगर बीपी लागली नसती साहेब खरंच लागली नसती त्या पुणेही तो काबार छाती बघून चालला आता पवार आलाय म्हणून दत्ता पवार आम्ही पण स्वागत केलं असतं रिटायर झालं पण तुम्ही काय करायला लागलाय साहेब हे नाव काढणार नाहीत नंतर तोंड बघणार नाहीत कोण वजन काट्याचा अधिकारी म्हणून लोक बोम मारतील तुमच्या नावानं दुसरी पद्धत काय बघण्यासाठी लोडसे ते इंडिकेटर पर्यंत केबल्सला कुठलेही कोणतेही छुपे उपकरण जोडलेले नसावे तुम्ही कुठं बघितलं सांगा ना तुम्ही कुठं बघितलं साहेब तुम्ही अगोदर तयारी करून गेले का तिसरं सांगितलं आयटी किट किट मॉडेल अप्रुव्हल असलेल्या वाहन काट्याचं संगणक प्रणाली उपलब्ध असावी साहेब बरोबर रद्द करून घेतला बरोबर केलं ना ते बोलू उत्तर देणार की तिने आता या साहेब हे सांगा ना तो काटा तसा तपासला बसला जाईल हा ही गाडी गाडीवर वजन काट्यावर आणली गाडीचं वजन झालं तिथं काय असेल ते बहात्तर किलो झालं परत आणली आणि मग वजन काट्याचा अधिकारी आला चाल मी वजन काट्याचं इन्स्पेक्टर आलोय अधिकारी आलोय भरारी पथक म्हणून चल तपास मग परत मला दुबा करताय आणि मग काटायचं काय काटा बरोबर आहे का कसं कोण बनणार पाच पद्धती सांगितलेल्या होत्या एक ते चार पद्धती हे बरोबर पहिली गुंडाळून ठेवलेला आहे हे सुद्धा आम्ही काढलं कसं कलेक्टरांनी भरारी पथक नेमायला आदेश काढलेला आहे तो भरारी पथकाचा आदेश काढला त्याच्यात एक परिपत्रकाचा उल्लेख लिहिलाय भरारी पथकानं काम कसं करायचं तर ह्या हा मुखामुखीप्रमाणे काम करायचं परिपत्रकाप्रमाणे ही सगळी कागद करायला आम्हाला नंतर लक्षात आलं की कागद दिली की गावतोय आम्हाला कागद नाही प्रश्नाला उत्तर द्यायचं नाही भेटायचं नाही मस्त पैकी <us> आपला आपला कारभार आम्हाला डिपार्टमेंट आम्ही या डिपार्टमेंटचा पाप आहे आम्हाला फोन विचारतो कुठला शेतकरी कुठली संघटना गेली उडा अशी भावना तुमची झालेली साहेब ही करू नका ही करू नका ही इन्स्पेक्टर साईडला बसले हसतोय तिथं दाख काढून तमाशा घरायला लागत इथं आम्हाला पण माणूस की साहेब आम्ही गोरगरिबासाठी सात वर्ष झाली आठ वर्ष झाली तुमच्या विभागात येतोय फक्त दूध डेरींच्यासाठी मी तुम्हाला दहा वेळा म्हटलेलं साहेब दूध दूध डेरीचं काटा बदलून द्या आम्ही बोलत नाही काय कसं काय दुधाच्या काट्याबाबत पण नाही दुधाचाच आहे सांगा कसा सेट करून देऊ किती किलो वजन साहेब तुमचं वजन कमी करायचं का थोडीसाहेब मी लगेच करून देतो पन्नास पंचावन्न तुम्ही सांगशील तेवढं करून देतो तिथलं इथं करायला येते हे एक नाही कुठल्या बी डेअरीत जायचं जर मला इथं करायला येतं तर डेअरीवाला रोज काय करतोय आणि शिव मात्र बाबा निवास काय नाही माझ्याकडे तक्रार तुम्ही अरे परिपत्रक तुझ्या विभागाला काढलेलं आहे बाबा त्या परिपत्रकाच्या अंमलबजावणी करायला गेलं दुसरं कोण येणार आहे का, का मटन मार्केट घासकी जाणार आहेत तुम्ही जायला पाहिजे न माला गाली करून उभारताय जाऊन काटा बदलून कायदा तुमच्या डिपार्टमेंटने केला म्हणायला पाहिजे होता अधिकार आहेत मला गोरगरीबाचं खाऊ देणार नाही माझा विभाग आहे आणि करून घेणार का गेला नाही काटा बघितला तरी तुम्ही परत येत आहे कर म्हटलं तर जप्त करायला तयार होत नाही तुम्ही तिथा आलं की त्याच्याकडून दोन पाच हजार रुपये घेऊन त्याला मिटून परत पाठवून देत काय करतोय शेतकरी ती सगळी शेतकऱ्याचे पोर आहेत आधी धरून आणलेलं नाही पुढच्या वेळेला शंभर आणि मान हलवण्याची गोष्ट आहे साहेब त्यांना हे साखर कारखान्याचं असंच केली तुम्ही दुधाच्या बाबतीत साहेब नाही ना दुधाच्या बाबतीत साहेब ह्या माणसांच्या चुकीमुळे नाही तिने सांगू दे ना ह्या माणसांच्या दिला माणसांच्या चुकीमुळे आम्ही उत्तर मागायला बोलायला काय झालं हे साखर कारखान्याचं काटा तपासताना तुम्ही साखर कारखान्याचं काटा तपासताना तुम्ही सगळे सगळा घोळ केलेला आहे आम्ही हे नियंत्रकाच्या नावाने तुम्हाला पत्र द्यायला लागलो एक पत्र तुमचं तिकडे पेंडिंग होतं तुम्ही ह्या पत्रांची तात्काळ दखल घेऊन तिकडे वरती पोहोचवायला पाहिजे दुसरा मुद्दा साखर कारखान्यांचं काट तपासायला वार्षिक पडताळणी करताना साहेब हिरो जरी काटा तपासायचा असला शंभर किलोचा आहे पन्नास किलो वजन ठेवायला ते बरोबर ना पन्नास टक्के वजन क्षमतेपेक्षा साखर कारखान्याचा ता शंभर टनाचा आहे त्याला पन्नास टन वजन आणलं कुठं तुम्ही दरवर्षी पडताळणी करताना उत्तर द्या आम्हाला दादगावची उत्तर तुम्ही हस्ती माहिती हो कायचं उत्तरच द्यायचं नाही पन्नास टन वजन आणलं कुठला ती सोडून वार्षिक पडताळणी करताना तुम्ही दोन पन्नास टक्के तक, पन्नास टक्के वजन आणली कुठनं तीस चाळीस पन्नास टन वजन पाहिजे तुम्हाला पन्नास साठ ऐंशी टनाचा आणि शंभर टनाचा काटा आहे तुम्ही पन्नास टन वजन आणताय कुठं साहेब हे मर्जीप्रमाणे आम्हाला आम्ही आता बोलताना थोडस वाटायला लागले आपल्या मर्जीप्रमाणे काटे ओकेच म्हणून द्यायला लागलं काटे ओके म्हणून द्यायला लागलं ना हेच्या पाकिटामुळे गरीब मस्त ना साहेब आणि कसं ह्यांचं प्रमाणपत्र आलं की काटा अशीच प्रमाणपत्र आलं की काटा चोख आणि शेतकऱ्यांना काय करायचं पवारसाहेब हे काय तुम्ही सांगा ना साखर कारखान्यांचं वजन वार्षिक पडताळणी करताना पन्नास टक्के वजन आणली मानक वजन पाहिजेत तुमच्याकडे मानक वजन वापरायचा नियम आहे तुम्ही दरवर्षी कसं काय देताय गंडवून तुम्ही सरकारला गंडवता शेतकऱ्याला गंडवता भांडवलदारांचे फक्त तुम्ही दलाली करता काय पूर्ण आणली वजन उत्तर आहेत ना तुमच्याकडे उत्तर असतील तर द्या मला प्रवक्ता निघून द्या आणि दुधाच्या बाबतीत साहेब अहो दुधाच्या बाबतीत मी हायकोर्ट पर्यंत जाऊन बसलो आहे काय असे वाटते यांच्यासाठी सात वर्ष या विभागाला मी माझ्या आयुष्याचा अनमोल वेळ वाया घालवला पोट तिडकी ना आता बोलायला बोल त्यासाठी मला आंदोलन करायची गरजच लागली नसती आंदोलन करायची गरजच लागली नसती अहो नियमाप्रमाणे हिनी प्रमाणपत्र जे आहे साखर का वजन काट्यांची आता का हे काटा दहाच आहे टिरी मधला काटा तो शंभर ग्रामचाही प्रमाणपत्र दहा ग्रॅमचं दिलेलं ऍक्च्युली काटा शंभर ग्रामचा आणि कुणीही कसं त्याला कन्वर्ट करू शकतोय त्या बिचाराला इथं बसलाय एवढा शासनाचा पगार घेतोय शासनाचा निधी वेगवेगळा करण्याचा घेतोय ग्राहक संरक्षण नावाचं तुमच्या हातात भांडवल दिलेला आहे मोठं काम दिलेलं आहे तुम्ही साधं शेतकऱ्यांना आजपर्यंत एवढ्या वर्षात तुम्ही सांगू शकला नाही एक किलो म्हणजे लिटर मध्ये किती एक किलो म्हणजे लिटर मध्ये किती सांगू शकला नाही आणि तो बिचारा राब राब राबतोय बायकोला पोराला म्हाताऱ्याला म्हातारीला शेतात नेतोय पैरणी काढायला लावतोय आणि चल पोर गेला विरी दिर जाऊन जायचं किती वाटायची बाकीचा तुमचं वार्षिक पाकिट पोचलं तुम्ही शांत झाला पण दर महिन्याला मारायला लागला की साहेब दररोज मारायला लागलाय हो एवढं एवढं दूध सांडलं की नाही एवढं वाटीतनं पोरानं पिताना आजी असू दे आज्जा असू दे बाबा असू दे फाट फाट पाटीत मारतात का सांडून चालत नाही आणि आमचं शंभर शंभर मिलीना तुम्ही लिटरला मारता तेच बोलायचं नाही का साहेब हेचा दाब कुणाला विचारायचा तुम्ही सात आठ तोंड घे सगळे झाला की बाकी सगळी सर्व होतील साहेब तुम्ही घ्या हातात कायदा हातात घ्या साहेब तुम्हाला लागली तर तुमच्या ह्यात आम्ही पन्नास वेळा म्हटलं आहे तुम्हाला कुठं भीती घे आम्हाला अगोदर सांगतात आम्ही यांच्याबरोबर वहिनी नाही तुम्ही हे पोलीस आज बोलवायला नको पाहिजे होता तुम्ही म्हणताय कारवाईला गेला आमच्यावर डेअरीवाले हल्ली करता हल्लं करतील जावा ना त्यावेळेला पोलीस घेऊन बोल हल्ला करतो तू काय की कशाला सोंग घेता राव कशाला सोंग घेता सांगा ना डेअरीच्या वजन काट्यांना दहा ग्रॅमच्या काट्याला शंभर ग्रॅमच्या काट्याला दहा ग्रॅमचं प्रमाणपत्र देऊन दिखावा करून टाकला सगळं दुरुस्तकांच्या हाताली हाता हातात कारभारींचा पाहिजे तसंच हे होत्या सगळं आता आता जिथं काटा घावाल तिथं तुम्हाला सोडणार नाही साहेब जाग्यावर परत घेऊन जाऊ दे तर रात्र असू दे माणसं परत आली पाहिजेत गाड्या नाहीत असं सांगायचं नाही माणसं आली पाहिजेत जाग्यावर ज्या त्या वेळेला जागेवर कारवाई झाली पाहिजे साहेब सासरवाडीला कसं फोन आल्यावर सगळी पर्यंत मी पण पळतोय तसं तुम्ही पण आता ही सासरवाडी म्हणायची ग्राहक म्हणजे तुमची सासरवाडी हेच ह्याच्यावरच चालते जिथं तक्रार येईल तिथं पळत जायची तयारी ठेवायचंय आणि आम्हाला उत्तर द्या साखर कारखान्याचा काटा तुम्ही असा कसा तपासला हे बहात्तर किलो हे पण बहात्तर किलो काटा कसं आहे कधी तपासला सांगा ना ह्याच्यावर तुम्ही दिलाय हे बघा ना ह्याच्यावर तुम्ही दिलेलं आहे हे डेमो म्हणून नेहमी आम्ही सगळ्या कारखान्यांचं एक अगोदर उचलून घरा देऊ या सगळ्या कारखान्यांचं तेवीसच्या तेवीस कारखान्यांचा तुमचा आवाज छापला तुम्ही घरात जाताना साहेब घेऊन गेला इथं काय सर्व काटे बरोबर आढळले बघा ना साहेब बघा ना तुम्ही जायचं तपासायच्या अगोदरच कसे काय बरोबर आलेले ते तपासायच्या अगोदरच कसे काय बरोबर आलेले पहिलं पानच बघायचं ते तपासाच्या अगोदर कसे काय बरोबर आढळले अहो कशाला किती दिवस शेतकऱ्यांना पसवणार आहे तुम्ही तुम्ही एकदा इमानदारीने वाढायला चालू करत आहे सगळी वर्णावर येतील काय करणार आहे पुढच्या ताजात याच उत्तर द्यायचं याच्यात प्रकारच आहे या होणार उत्तर पाहिजे पटेल हंगाम कारखान्या ग्रह पुरतो